बघा ना, बोध वाक्य काय आहे? जनकल्याणकारी राज्य.
हो.
कुठं तुम्ही राव व मानगुटीवर बसते ते शास्तीकर लावून. आता मी तो शब्द वापरणार नाही, कारण सध्या महाराष्ट्रात एका वाक्यावरनं फार गोंधळ सुरू आहे सध्या.
<chuckles> नको. कोणता?
मी तो <laughs> शब्द वापरून त्या व्यक्तीचंही नाव घेत नाही पुन्हा, नाही तर माझ्या आणखीन आमची निघत्याला यात्रा.
तो शब्द नको. नाव नको. हं. हां.
त्यामुळे तो शब्द वापरत नाही. पण हा अन्यायकारक शास्तीकर आहे. आज माझ्याकडे नागरिक भेटतायत. मी आजच मी ते तयार केलेलं पिटिशन मी जिल्हाधिकाऱ्यांना या बाबतीत भेटणार आहे की बाबा कोणती तरी कमिटी गठीत करा, शासनाला तुम्ही या बाबतीत आमचं रिपिटेशन करा की शास्तीकर फार होतोय.
हं.
काय होते आता अनेक अनेक वेळा काय होते शास्तीकर की तुम्ही घरपट्टी मान्य नाही म्हणून तुम्ही न्यायालयात जाता, बरोबर आहे.
न्यायालयात जाता.
न्यायालयात जरी गेला तर तुम्हाला तो शास्तीकर माफ नाहीये ना होत.
नाही जात. हां.
जोपर्यंत तुमच्या न्यायालयात प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे ना 10-10 वर्ष 15-15 वर्ष चालतात, पण शास्तीकर त्याच्यावर डोक्यावर आहेच ना तो.
न्यायालयाला पण अधिकार नाही शास्ती कराबाबत काय निर्णय घ्यायचा.
बिलकुल नाही. कारण कायदे हो का, न्यायालय काय कायद्याचं संरक्षण करणार आहे.
संरक्षण करणार.
जर तुमचा नगरपालिकेचा कायदा जो आहे 1965चा अधिनियम आहे, त्याच्यात जर तरतूद आहे तर ते काय म्हणणार, आम्ही कायद्याचं पालन करणारी संस्था आहे, आम्ही काय हे करणार.
हां.
म्हणून तुम्हाला एक तर हे तुम्ही अमेंडमेंट करा ह्या ऍक्टमध्ये, नगरपालिका ऍक्टमध्येच महाराष्ट्र शासनाने अमेंडमेंट केलेली आहे. सर्व आमदारांनी, महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी, मला असं वाटतं या शास्तीकराबद्दल कुठलेही आमदार नागरिकांच्या विरोधात जाणार नाही.
सर्व जाणार नाही.
त्यामुळे या शास्तीकराबाबत नक्कीच चांगला निर्णय झाला पाहिजे, अन्यथा लोक भरत नाही तर कोण भरणार मला सांगा ना. 4000 घरपट्टी 50,000 शास्तीकर.
शास्ती.